हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आजचा जो व्हिडिओ आहे ना त्याच्यात गंमतच झाली आहे. गंमत घरातलीच आहे आणि तुम्हाला शेअर करावीशी वाटली. घरात एकदम मला शांतता जाणवली. मी माझ्या कामामध्ये होते किचनमध्ये आणि एकदम घरात शांतता वाटली म्हणून बघावे की ही शांतता कशी झाली आहे. इधांत आमचे इधांत कुठे आहेत? आणि जेव्हा बघायला गेलो तेव्हा बघा काय चित्र दिसलं. हे झालं होतं घरामध्ये. रांगोळीचा बॅग पूर्ण खाली झाली होती आणि साहेब मस्त खेळत बसले होते रांगोळीमध्ये. शांतता अशी होत नाही हो जनरली घरामध्ये. बघा हसणं पण किती क्यूट आहे. उद्योग करून बसलेत ना साहेब आणि खेळायला मिळतंय मनमोकळं रांगोळीमध्ये. सो चालली आहे मस्ती. आणि मग मला कळलं की हां, सगळी चिडीचूप आहे, कोणी काही बोलत नाही आहे, मस्तीचा आवाज नाही, वस्तू पडण्याचा आवाज नाही, म्हणजे हे उद्योग कुठेतरी सुरू असतील. तुमच्याकडे पण होतात का असे उद्योग? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Thank you.